नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत परंपरा कोकणच्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काही दिवस आधी आपण एक व्हिडिओ शूट केला होता. तो व्हिडिओ असा होता मित्रांनो की आपली पहिली बाईक आपण सेल आउट केले आणि लगेचच काही दिवसामध्ये आपण गुड न्यूज देणार आहे आणि ती गुड न्यूज आलेली आहे. तर दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आपली शाईनचा थोडा अपग्रेडेड मॉडेल Honda Unicorn आहे. तर ही आपण घेतली मित्रांनो आणि लवकरच आपण आपल्या बाईकबरोबर दिसणार आहे लॉंग टूर करताना. तर मित्रांनो, आज असा विषय आला की माझ्या पहिल्या बाईकचं जे नाव होतं हे इंद्रायणी मी ठेवलं होतं आणि आता सेकंड बाईकचं नाव आपण ठेवायचं. तर काय ठेवायचं विचार करतो, तर तुम्ही सजेस्ट करा आणि नक्की कमेंट करा काय आपण नाव ठेवूया. पहिल्या बाईकचं आपण इंद्रायणी नाव आपण ठेवलं होतं, दुसऱ्या बाईकचं काय ठेवायचं आहे नक्की कमेंट करा.